मित्रांनो, आपण बघूया सकारात्मक चिंतन. तर सकारात्मक चिंतन नेमकं कसं करायचं आहे? नेहमी म्हणतो पॉझिटिव्ह थिंकिंग करा, सकारात्मक विचार करायला हवेत. तर नेमकं कसं बघूया आपण. अब्राहम लिंकन म्हणतात, जास्तीत जास्त लोक, अधिकतर लोक आपल्या मनाला ज्या प्रकारे बनवत असतात ते त्याच प्रकारची प्रसन्नता मिळवतात, त्याच प्रकारचं ते बनत असतात त्यांचं व्यक्तिमत्व. तर सकारात्मक चिंतन एक मानसिक दृष्टिकोन आहे. यामुळे मनामध्ये विचार, शब्द, कल्पना येतात. हे सर्व यशाशी संबंधित आहे. ही एक मानसिक वृत्ती आहे जी चांगल्या किंवा अनुकूल परिणामांचीच अपेक्षा करते. एक सकारात्मक मन प्रत्येक परिस्थिती आणि कर्माचा परिणाम म्हणून आनंद, स्वस्थता आणि सफलतेच्या रूपामध्ये दिसून येते. मन जशी अपेक्षा करते तसेच त्याला ते मिळते. प्रत्येकजण सकारात्मक चिंतनामध्ये विश्वास आणि त्याचा स्वीकार करत नाही, म्हणून त्यांच्यामध्ये ते घडत नाही. काही लोक या विषयाला केवळ निरर्थक मानतात आणि दुसरे अशा लोकांची टिंगल करतात. आपल्याला माहीत आहे positive affirmation, law of attraction, सगळ्यांना माहिती आहे की जे आपण युनिव्हर्सला देतो, जे आपण पॉझिटिव्हली विचार करतोय तेच तसं घडतं. जी एनर्जी बाहेर जाते तशीच ती येते. अनेक व्यक्ती उत्साहाने चिंतित लोकांना सदैव म्हणत असतात, सकारात्मक विचार करा. अधिकतर लोक या गोष्टीला गंभीरपणे घेत नाही, कारण त्यांना त्याचा पत्ताच नसतो की त्यांना काय म्हणायचं याचा अर्थ काय आहे. तसेच काही वेळा या गोष्टीला लाभदायक किंवा परिणामकारकपणे मानतच नाहीत, याचा पुढं काही लाभ होईल असं. सकारात्मक तसेच नकारात्मक हे दोन्ही प्रकारचे विचार संक्रमक असतात, infectious असतात, जे एकमेकापासून दुसऱ्यापर्यंत त्याची त्याला लागण होत असते. ज्यांना आपण भेटतो त्यांचे विचार, भावना याची जेव्हा आपली परस्पर देवाणघेवाण होत असते तेव्हा आपल्याला पण ते इन्फेक्शन होत असते, लागण होत असते. म्हणून आपण म्हणत असतो की पॉझिटिव्ह लोकांसोबतच तुम्ही राहा. जसा संग तसा रंग, कुसंग टाळा. नकारात्मक विचार रक्तात विषारी काम करत असतात, म्हणून मन अधिकच असंतुष्ट, नकारात्मक बनत जाते. निराशा, असफलता, चिडचिडेपणा हे सर्वाचे त्यामुळं कारण आहे.
मनाला सकारात्मक बनवण्यासाठी आंतरिक प्रयत्नांची तसेच प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. प्रशिक्षण द्यायला लागतं आपल्याला मनाला. प्रवृत्ती, विचार रातोरात एका दिवसात बदलत नाहीत. खरं म्हणजे वैचारिक शक्ती एक महान शक्ती आहे, जी आपल्या पूर्ण जीवनाला आकार देते. आकार देण्याची प्रक्रिया म्हणजे अर्धचेतन स्तरावर होत असते. म्हणून परंतु त्याला जागृत अवस्थेपर्यंत आणायचं असेल, अर्धचेतनपासून जागृत अवस्थेपर्यंत आणायचं असेल तेव्हा प्रयत्न करावे लागतात. एका दिवसाने होणार नाही, वेळ द्यावा लागेल. जर आपण स्वतःला बदलत आहात तर असा विचार करू नका की दुसरे तुमच्याबद्दल काय विचार करतील. आपल्याबरोबर दुसऱ्याबरोबर संवाद साधतेवेळी सकारात्मक शब्दाचाच वापर करायला हवा. थोडासा हसायचं, सकारात्मक विचार करायचे, कोणाला काय म्हणायचे ते म्हणू द्या, पण आपण मात्र सकारात्मकच राहूया. जर कधी आपल्याला नकारात्मक विचार आला आणि सकारात्मक विचारामध्ये बदलण्यासाठी आतून होणाऱ्या विरोधाचा आपल्याला सामना करावा लागतोय, तर अशा वेळेला प्रयत्न सोडू नका. हितकारक आणि चांगलाच खुशी देणारा विचारावरच आपण कॉन्सन्ट्रेशन करूयात. आपण निर्दयी स्पर्धेच्या दुनियेत राहून ज्या ठिकाणी चूक गंभीर परिस्थिती निर्माण करू शकतात असे विचार जे सारखे आपल्याला दिसत आहेत आज, तेव्हा आपल्यातलं प्रेम, प्रसन्नता हे नित्यजीवनात बिलकुल कमी होऊ द्यायचं नाही. क्रोध, भीती, घृणा अशांना जेव्हा विस्फोट होत आहे मात्र याचे शिकार आपण बनायचे नाही. ही सर्व निगेटिव्ह आहे आणि हे फायनल आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेऊया. त्यामुळं आपण अशाकडं आकर्षित व्हायचंच नाही आहे, बस हा आपण ठेवूया विचार. तर आपण आता विचारशक्ती बघू. विचारशक्ती, विचार हे आपल्याला माहिती आहे सर्वाचं बीज आहे. हा विचार हेच शक्तीचा स्रोत आहे. सूक्ष्म ऊर्जेच्या स्वरूपामध्ये हा असतो. विचार मनाच्या शक्तीमुळे निर्माण होतात. विचारांना सूक्ष्म ऊर्जाच्या रूपात वाणी किंवा कर्माद्वारे शक्तिशाली ऊर्जेमध्ये आपण बदलू शकतो. सामान्यतः प्रत्येक विचार एका बीजाप्रमाणे असतो. विचार दुसऱ्या लोकांपर्यंत मानसिक टेलिपॅथी या विचार प्रकंपनाद्वारे दुनियेच्या सर्व भागामध्ये आपण पाठवू शकतो. आपल्याला माहिती आहे व्हायब्रेशन किती महत्त्वाचा रोल प्ले करतात.
म्हणजे अगदी निर्जीव गोष्टीवर जर आपण बघितलं मागच्या काही लेक्चरमध्ये की काम करत असतात हे विचार किंवा प्रकंपने जर जातात तर पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह निर्जीवमध्ये जर जात असेल तर सजीवमध्ये जाणारच आहेत ते. म्हणून आपण हे फक्त चांगले आणि पॉझिटिव्हच जर जग बदलायचे, आपल्याला बदलायचं तर ते विचार पॉझिटिव्ह व्हाईब्स किंवा पॉझिटिव्ह व्हायब्रेशनच पाठवायला पाहिजे. पॉझिटिव्ह एनर्जीच आपल्याकडनं बाहेर गेली पाहिजे आणि ती पण आपण पॉझिटिव्हच स्वीकारावी येणारी पण. आता दुनियासुद्धा म्हणजे याचा स्वीकार करत आहे की विचार हे शक्तिशाली असतात आणि अगदी मनुष्याने बनविले गेलेल्या विध्वंसक विनाशाला कारणीभूत असणारे परमाणू यापेक्षाही, या हत्यारांपेक्षाही अधिक शक्तिशाली विचार ठरत आहेत. आणि मानवजातीसाठी हे फार महत्त्वाचं आहे कसे विचार आहेत ते. विचारांची आवृत्ती किंवा गती यावर बघू आपण की असा विश्वास केला जातो की जागृत अवस्थेमध्ये मनुष्याच्या मनामध्ये एका मिनिटाला 25 ते 40 हजार विचार उत्पन्न होतात. यात 10% विचारापेक्षाही कमी विचार हे पॉझिटिव्ह असतात. आपल्याला माहीत आहे निगेटिव्ह विचारांची गती खूप जास्त असते, फास्ट असते, जे की पॉझिटिव्हची कमी असते. प्रकाशाच्या गतीपेक्षाही विचार जलद गतीने चालतात. प्रकाशाची गती प्रति सेकंद 1,86,000 मैल असते, तर विचारांची गती अगण्य आहे. तर आपण विचारांमध्ये एक महान शक्ती आहे. ज्या प्रकारे आधुनिक विज्ञानामध्ये शरीराच्या बहुतांशी डिस्टन्स आणि अंतर आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांना याच्यातून लेझर किरणाचा विकास केला, ज्याच्यासाठी पूर्वी शस्त्रक्रियेची आवश्यकता होती, त्याकरिता विचारशक्तीच्या शुद्ध आणि उत्कृष्ट व्हायब्रेशनचा प्रयोग करून आश्चर्यकारक शारीरिक आजारामध्ये सफलतापूर्वक आता लेझर काम करते. त्याचप्रमाणे निरोगी शक्तीची काही रासायनिक प्रक्रियेची अधिक माहिती किंवा कुठे त्याला लेखी प्रमाण देखील नाही, त्यामुळे वैज्ञानिक याला चमत्कार म्हणतात. तरीही आध्यात्मिक व्यक्तीचा पूर्ण विश्वास आहे की दृढ इच्छाशक्ती तसेच उत्कृष्ट आणि एकाग्र विचारशक्तीमध्ये शरीराच्या रसप्रक्रियेमध्ये परिवर्तन, गती बदलण्याची क्षमता आहे. त्यामुळे शरीरातील इतर अवयवांची त्यांचा आपण समन्वय राखू शकतो. यामुळे सर्व पेशीसमूहामध्ये आणि आत्मामध्ये मूळ प्रतिभा अशी आहे जी सहजीवी ढंगाने काम करीत असते.
शरीराचे सर्व अवयव एक दुसऱ्याला बरोबरीने एक दुसऱ्यासोबत ते कार्य करीत असतात. संतुलन त्यामुळे शरीरामध्ये म्हणजे राखलं जातं. विचारांची शक्तीच आपले भाग्य बदलते. सहसा असे म्हटले जाते, जेव्हा आपण एक विचार पेरतो तेव्हा कर्माच्या रूपाने पीक काढतो. जेव्हा आपण कर्म पेरतो तेव्हा सवयीच्या रूपाने पीक काढतो. जेव्हा आपण सवयीचे बीजारोपण करतो तेव्हा चारित्र्याच्या रूपाने पीक काढतो. आणि व्यक्ती जेव्हा चारित्र्यवान म्हणजे बीजारोपण करतो तेव्हा त्या एक चांगल्या भाग्याचे पीक कापत असतो. मानसिक शक्ती सर्वात श्रेष्ठ शक्ती आहे, ज्याच्या माध्यमातून आपण एका सेकंदामध्ये कोणताही प्राणी शक्तीच्या रूपाने अनुभव करू शकतो. मग ती शक्ती, ती व्यक्ती, आत्मा कितीही दूर असू दे, इथून सुद्धा आपण त्या आत्म्याला, अमेरिकेत राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा विचारांनी पॉझिटिव्ह इकडनं संकल्प निर्माण करून त्याची ती स्थिती बदलू शकतो. इतके प्रभावशाली मानसिक विचार असू शकतात. त्यांना ती व्हायब्रेशन तिथं देऊन तिथली स्थितीसुद्धा बदलू शकतो. समोरच्या व्यक्तीला चेंज करू शकतो. आपल्यासोबत राहणाऱ्यासुद्धा रेग्युलर त्यांना पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन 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 अगदी संशयपूर्ण मनाला शुभभावना, शुभकामना आणि उत्कृष्ट विचाराद्वारे निश्चयी बनवू शकतो. एका व्यक्तीच्या साधारण इच्छेला दृढ इच्छाशक्तीमध्ये सुद्धा आपण बदलू शकतो. आपण दुसऱ्याच्या स्वभावाला बदलू शकतो. निराश व्यक्ती सहाय्य देऊ शकतो. यास मानसिक सेवा असे म्हणतात. ही एक आध्यात्मिक तसेच सशक्त प्रणाली आहे, ज्याच्या माध्यमातून आपण दूरच्या स्थानाला आपल्याबरोबर जोडू शकतो आणि दूर बसलेल्या व्यक्तीला संदेश देऊ शकतो. त्यासाठी मेडिटेशन करावे लागेल आणि त्यासाठी जवळच्या ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये जाऊन हे तुम्ही शिकू शकता. धन्यवाद.